बोला.
सर, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलचे ओनर का?
हो, ज्ञानेश्वर सवनकर बोलतोय. माझं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे कृषी कल्याण, त्यावर मी शेती संबंधित माहिती देतो.
हो ना सर, त्यामुळंच तुम्हाला कॉल कराय म्हटलं होतं.
हं, हं, हं.
सध्या शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत की karjmafi होईल का?
हां
कारण राज्याच्या विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत, सरकार मोठा निर्णय घेईल का?
हां
karjmafi होईल का? ते त्या संदर्भात थोडक्यात आम्हाला माहिती सांगता का?
हो ना, सांगेल ना.
हो सांगा.
तर karjmafi संदर्भात शेतकऱ्यांचे चार ते पाच महत्त्वाचे प्रश्न आणि त्या प्रत्येक प्रश्नाला शेतकऱ्याला उत्तर हवं असतं. ते प्रश्न म्हणजे आता karjmafi कशी होणार, कोणते शेतकरी या karjmafi योजनेकरिता पात्र असणार आहेत आणि ही karjmafi किती लाखांपर्यंत होणार आहे, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं होणार आहे, हे संपूर्ण karjmafi जे काही महत्त्वाचे मुद्दे, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज karjmafi योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी karjmafi योजना या दोन्ही योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना karjmafi भेटणार का, या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी एका एकानं तुम्हाला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो ना, चालते.
तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कशी karjmafi होणार हा मुद्दा महत्त्वाचा आहे ना.
हम्म हम्म.
तर सांगू इच्छितो की अगोदर जे काही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून दोन हजार सतराला karjmafi योजना जाहीर केली. त्या karjmafi योजने योजनेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज karjmafi योजना दोन हजार सतरा आणि दोन हजार सतराला शेतकऱ्यांची karjmafi दीड लाखापर्यंत झाली, बरोबर.
हो ना. हम्म. हो ना.
तर दीड लाखापर्यंत झाली, परंतु त्या योजनेपासून अद्यापही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यांच्या के वाय सी सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत, आधार प्रमाणीकरण झालेलं आहे, पावत्या सुद्धा निघालेत, परंतु जो काही निधी शासनाचा त्या शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये जमा व्हायचा आहे तो झालेला नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांची karjmafi झाली नाही.
हो ना.
त्यामुळे शेत ते शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत अजूनही आहेत.
हम्म हम्म.
तर आता त्यानंतर काय झालं की दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, बरोबर.
हो ना.
हां, तर दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून ती karjmafi योजना त्या शेतकऱ्यांना karjmafi वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना karjmafi देण्याचा देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. पण त्यांनी महायुतीला जे काही आदेश दिलेले होते, महायुतीच्या माध्यमातून आज सांगलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज karjmafi योजनेचा डेटा आमच्या माध्यमातून डिलीट करण्यात आलेला आहे.
हो ना. हो ना.
मग त्यामुळे जर डेटा डिलीट झाला तर मग शेतकऱ्यांची माहितीच राहणार नाही ना.
हो ना.
तर त्यामुळे मग त्यांनी परत आदेश दिले की बाबा जे शेतकरी वंचित राहिले त्यांचा डेटा गोळा करा.
हम्म हम्म.
त्यामुळे हे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांची karjmafi चा डेटा गोळा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे.
हम्म हम्म हम्म.
मग आता साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मात्र होणार आहे.
हं, हं.
आता दुसरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली, त्या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. दोन हजार एकोणीसला ही कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि त्यावेळेस मुख्यमंत्री आपले उद्धव ठाकरे साहेब होते.
हो ना.
त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आपल्या राज्यामध्ये होतं.
हो ना. हं, हं.
त्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. साधारणतः एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु नऊ टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार होती, परंतु कोरोना काळामध्ये ती कामं बंद झाली.
हं, हं. हो ना.
बंद झाल्यामुळे सरकार सरकार नंतर बदललं, त्यामुळे ती योजना तशीच पडून राहिली.
हं, हं.
मग त्या सुद्धा योजनेमधून जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही शेतकऱ्यांना देणं बाकी आहे.
हं, हं.
मग असं जर विचार केला तर अगोदरच्या कर्जमाफी नील करणं शासनाला करणंही करणं आहे, कारण की त्या योजनेचं पावती अजून दुसरा निघाल्या शेतकऱ्यांच्या.
हं, हं.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे साडेसहा हजार कोटी आणि हे आठशे चौसष्ट कोटी, जवळपास सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये ही कर्जमाफी होणार आहे.
हं, हं.
आणि जी काही <clears throat> नव्याने तीन लाखापर्यंतच्या कर्जमाफीच्या हालचाली सुरू आहेत शासनाच्या.
हं. हं, हं.
आता तुम्ही एका महिन्यापूर्वी स्टेटमेंट बघला असेल, राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून त्यांनी एक स्टेटमेंट केलं की राज्यातील शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंतच्या कर्जमाफीचा डेटा गोळा करण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून हालचाली सुरू केल्या.
हो ना. हो ना.
वित्त विभाग, अर्थ विभागाला ही माहिती द्या देणं सुरू आहे की बाबा अर्थ विभागाला माहिती द्यावं लागते की बाबा शेतकऱ्यांचं किती कर्ज आहे, मग हे कर्जमाफी किती कोटी रुपयांची असणार आहे, मग त्याचा डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे शासनाच्या माध्यमातून.
हो ना.
पण आता कर्जमाफी झाली तर कशी होणार, किती लाखांपर्यंत होणार, ते मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, हां. चालेल.
जे शेतकरी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या काळा काळामध्ये वंचित आहेत शेतकरी कर्जमाफीपासून, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे.
हं, हं. दोन हजार बारा पासून का?
नाही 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 दोन हजार बारापासून नाही, दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या काळातल्या.
हां. हं, हं. हं, हं.
आणि याच्यासाठी जवळपास तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांची, नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते.
हं, हं.
हां, त्याचा डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे.
हं, हं. तीन लाखापर्यंत होईल का झाली तर सर विधानसभा निवडणूक पूर्वी?
हां आणि हां हां त्या आता विधानसभेच्या निवडणुका सुद्धा दोन महिने लांबवण्यात आले. त्याचं कारण म्हणजे शासनाला ही कर्जमाफी करण्यासाठी वेळ पाहिजे असेल, त्यामुळे लांबवल्या निवडणुका.
हो ना.
आणि कर्जमाफी करण्यासाठी वेळ लागतोच, कारण की डेटा खूप मोठा गोळा करावा लागतो.
हो ना. हं, हं.
आता कोणतं कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार हा विषय महत्त्वाचा.
हं, हं.
भरपूर शेतकरी विचार होतात की दादा माझ्या या बँकेचं कर्ज आहे, माझं त्या बँकेचं आहे, माझं होईल का? तर असं त्यांना मी सांगणार आहे की याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा नॅशनल बँका, नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, याचबरोबर ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं कर्ज शासनाच्या माध्यमातून तीन लाखापर्यंत माफ करण्याची तयारी चालू आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं,
त्याचा डेटा गोळण्या गोळा करण्याचे काम प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगलं की बाबा किती लाखांपर्यंत होणार, तीन लाखापर्यंत होणार, कोणत्या बँकेचं होणार तेही सांगितलं, कोणत्या वर्षाचं शेतकऱ्यांचं होणार तेही सांगितलं.
हो ना. हो ना.
आता कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार? आता भरपूर शेतकरी शेतकरी म्हणतात दादा <clears throat> दादा की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत आमचं माफ झालंय, महात्मा ज्योतिराव अगोदरच्या जे काही कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्या माध्यमातून जे काय राबवल्या, मग त्या योजनेमध्ये आमचं माफ झाले, मग आता डबल होईल का? हा शेतकऱ्यांचा मुख्यतः प्रश्न आहे.
हो ना.
मग आता <clears throat> त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्या आता दोन हजार एकोणीसला परत त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाल्यावर परत त्यांनी दोन हजार एकोणीसला भरपूर शेतकऱ्यांनी उचललेलं आहे कर्ज.
हो ना.
मग त्या एखाद्या आता त्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीसला कर्ज उचललं, परत दोन हजार वीसला ते थकीत पडलं, नंतर एकवीस बावीस तेवीस पर्यंत सुद्धा थकीतच आहे.
हो ना.
मग थकीत असलेल्या मग अगोदर जरी कर्जमाफी झालेली असेल पण आता जर सध्या थकीत त्या त्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत असेल तर त्या शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफीचा लाभ मात्र भेटणार आहे. आणि आता मुख्यतः मी तुम्हाला सांगू का, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत काही जिल्ह्यांची नावं सांगतो, ती माझ्यापर्यंत आजच माहिती पोहोचलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौतीस कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे.
हां.
जवळपास हे पाच सहा जिल्ह्यांचा अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि राज्यातल्या सर्व जिल्ह्याचा अपडेट आपल्या दोन दिवसांपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचल.
हां हां.
आणि आता शासनाकडे अगोदरच्या कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांचे बाकी आहेत, सात हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी बाकी आहे.
हो ना.
तो निधी शासनाला शेतकऱ्यांना द्यावा लागेल, म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा करावे लागेल, नंतरच बँक त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करेल.
हो ना.
हा, तर अशा पद्धतीची कर्जमाफी आहे.
आता
आणि बोला बोला.
बरेच सारे शेतकरी म्हणतात आता नियमित जे कर्ज परतफेड करतात ते अनुदान सध्या जमा होण्यास सुरुवात झाली का?
हम्म. हो ना हो, चौतीस हजार तेहतीस हजार का चौतीस हजार शेतकऱ्यांना केवायसीची यादी आलेल्या आहेत.
हां हां.
जवळपास नाशिक जिल्ह्यातील काहीतरी शेतकऱ्यांच्या यादी आल्या का आणि बा बाकी सुद्धा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचं पन्नास हजारचं अनुदान मंजूर आहे त्या सुद्धा शेतकऱ्यांच्या यादी आल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना सांगा की बा तुमचं जर नाव आलेलं असेल तर तुम्ही आधार प्रमाणीकरण करून घ्या, तुमचं तरच आधार प्रमाणीकरण केलं तरच तुमचं पन्नास हजार रुपयाचं अनुदान तुमच्या डीबीटी म्हणजे आधार लिंक खात्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती.
चालते सर.
ओके, ओके हां.
धन्यवाद.